आलेला निधी कशा प्रकारे खर्च करायचा याचं नियोजन आपण जे करतो त्यालाच आपण हे आराखडा म्हणतो. बरं का बापूराव, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल, परंतु मी एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे प्रत्येकाला. आता हे आराखडा करत असताना काय करायचं नेमकं? आराखडा करत असताना आताच केंद्रीय साहेबांनी सांगितलं किंवा तुमच्या वार्डानुसार त्या ठिकाणी सभा घ्या, वार्ड सभा ज्याला असं म्हणलेलं आहे. तर तुमचे जे प्रभाग म्हणून त्याला मराठीमध्ये म्हणायचं असेल तर तुमच्या प्रभागानुसार प्रत्येक प्रभागामध्ये सभा घ्या. त्या सभेला महिला असतील, पुरुष असतील, सर्वच असतील. त्याच्यानंतर तुम्ही काय करा, लहान लेकरांची सभा घ्या, ज्याला बाल सभा असं म्हटलेलं आहे. आता सभा घ्यायच्या म्हणजे नुसते माणसं जमा करायचे आणि सोडून द्यायचे असं नाही, चर्चेतून सगळे प्रश्न सोडवायचे. वार्डामध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर त्या वार्डामध्ये जे माणसं जमले असतील आणि माणसं जमण्यासाठी प्रयत्न करायचे. नुसतं जाऊन बसतात तिथं कोणी चाल नाही, सभा झाली म्हणून दहा पाच माणसात उडायचं नाही. ते अगोदर त्याची जाहिरातबाजी करा. तुम तुम्ही स्वतः सरपंच आहेत, तुमच्या त्या वार्डात सदस्य आहेत, तुमचे ग्रामसेवक आहेत, तुमचे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, या सर्वाला सांगा. गावामध्ये ज्या काही जाहिरातबाजीच्या सुविधा असतील, तुमच्याकडे स्पीकर असेल, दौंडी असेल, काय असेल ते सांगा, जनजागृती करा. आणि जनजागृती करून जास्तीत जास्त लोक त्या सभेला कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करा. आणि लोक आल्याच्या नंतर त्या लोकांना तुम्ही विचारा किंवा तुमच्या वार्डामध्ये काय समस्या आहे, मग ते त्या त्या वार्डातल्या ते समस्या सांगतील. आराखडा करत असताना माझ्या इंदोरवाडीचा आराखडा वेगळा असेल, अंधोरीचा वेगळा असेल, कारण अंधोरीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या माझ्या नाहीत, आमच्या दोघांच्या ज्या समस्या आहेत त्या चिखलीच्या नाहीत, त्या गुटेवाडीच्या नसतील, गुटेवाडीच्या वेगळ्या समस्या. आणि म्हणून आपापल्या गाव पातळीवर असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी नियोजन करणे म्हणजे आराखडा. तर हा आराखडा आपला करत असताना <clears throat> वार्डामध्ये बैठक घ्या, त्याच्यानंतर बालसभा घ्या, त्याच्यानंतर पुरुषासमोर महिला त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगत नाही आणि महिलांची वेगळी बैठक घ्या, ज्याला महिला सभा असं म्हटलेलं आहे. म्हणजे तीन सभा, ही ग्रामसभा होण्याच्या अगोदर किंवा हा आराखडा तयार करण्याच्या अगोदर आपल्याला किमान तीन सभा त्या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये घ्यावं लागतील. एक सर्वांची संमिश्र घ्या, एक महिलांची घ्या, एक समजा बालकांची घ्या, आणि तुमच्या गावामध्ये जेवढे प्रभाग आहेत तेवढ्या प्रभागामध्ये ह्या सभा झाल्याच्या नंतर, आता आमच्या गावात तीनच प्रभाग आहेत, मी तीन दिवसामध्ये तीन घेऊ शकतो. आंदोरीमध्ये जास्त असतील तर आंदोलन एका दिवशी दोन दोन लावा, एखादी तुमचे वार्ड सभा सकाळी लावा, एखादी संध्याकाळी लावा. तर अशा प्रकारे सभा घेऊन, सभा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे लोकांना जनजागृती झाली पाहिजे, लोकांच्या समस्या आपल्याला कळाल्या पाहिजेत आणि लोकांनी ज्या काही या समस्या सांगितल्या ह्या सर्व समस्या घेऊन मग आराखड्यासाठी आपल्याला बसायचं. मग आराखड्याला बसत असताना तुमच्या गावातले कोणी जर अनुभवी माणसं असतील त्यांना सोबत घ्या. आपल्याला जर समजत नसेल तर विचारायला काय अडचण आहे, आपण विचारायचं त्याला, किंवा तुझ्या काळामध्ये काय केलं सांग, अशा याच्या बाबतीसाठी काय करता येईल. म्हणजे अनुभवी कोणी असतील त्यांनाही त्या ठिकाणी बोलवा, ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनाही बोलवा, माजी सरपंच असतील, माजी उपसरपंच असतील, चालू सरपंच, होईल तेवढं जास्तीत जास्त लोकांना त्याच्यामध्ये सहभागी करून सगळ्यांच्या विचारानं हा आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. तर हे आराखडा करत असताना गावामध्ये अडचणी काय असणार आहेत? अडचणी भरपूर आहेत. उदाहरणार्थ आता ताईंना सांगितलं किंवा कुपोषणाचा विषय मांडलेला आहे. आता कुपोषण जर विचार विषय घेतला तर नेमकं म्हणजे कुपोषण कोणत्या वयामध्ये सुरू होत आहे याचा जर आपण विचार केला तर तर कुपोषण केव्हा सुरू होईल केंद्रे सर?
कुपोषण लहान लहान पाच ते सहा.
पाच ते सहा वर्ष. ठीक आहे, आता आपल्याला वेळ कमी आहे म्हणून जास्त मी चर्चेत घालत नाही. पण कुपोषण ज्या दिवशी ते बाळ त्या आईच्या त्याच्यामध्ये समजा राहिलं त्या दिवसापासून त्याचं कुपोषण सुरू होते.
बाळ जन्मलं जन्मलं तेव्हा.
म्हणजे ती ताई किंवा ती महिला गरोदर राहिल्यापासून त्या बाळाचं कुपोषण सुरू होते बापा. कारण ती जी महिला आहे गरोदर राहिलेली ती कशा वातावरणामध्ये राहते, तिची घरची परिस्थिती कशी आहे, तिला जेवढं कॅलरीज अन्न पाहिजे तेवढं कॅलरीज अन्न तिला मिळतंय का? जर तिला तेवढं कॅलरीज अन्न मिळत नसेल, कुपोषण सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून हा जो विषय आहे हा विषय ते गरोदर राहिल्यापासूनचा विषय आहे, तिथून लक्ष द्यावं लागेल. आता लक्ष देण्याचं काम कुणाचं आहे? हे काम आशाताईचं आहे. आशाताईंना भेटायला पाहिजे, ते गरोदर बाईला जाणं, महिलेला भेटणं, तिची अडचण काय काय नाही, तिला काय गोळ्या द्यायच्यात काय द्यायचे करायला पाहिजे हे.
तर अशा प्रकारे मग आता ती लेकरू समजा जन्मलं, जन्म जे परमन आशाताईकडे आहे, जन्म थोडं मोठं झालं, एक दोन वर्षात ते आलं इथे अंगणवाडीमध्ये. अंगणवाडीमध्ये आल्यानंतर अंगणवाडी ताईचं काम आहे किंवा लेकरू हे व्यवस्थित आहे का नाही, त्याचं वजन किती आहे, त्याची उंची किती आहे, त्याचं समजा आज वजन केलं तर चार महिन्याला किती वजन झालंय, त्याची तपासणी करावं लागेल ना. कारण घरी जसं आई वडील काळजी घेतात.